राम राम.
राम राम.
आपलं नाव,
अश्विन उत्तमराव सोनवणे, गाव कान्नड, तालुका सेलू, जिल्हा परभणी.
गाव, Mobile number?
अठ्ठ्याण्णव पन्नास साठ पंच्याऐंशी झिरो आठ.
ठीक आहे. आपल्याकडे हळद तीन एकर क्षेत्र आहे, बरोबर आहे?
हो हो.
बघू शकता हळद. तर ह्या हळदीला आपण <clears throat> खताचे डोस पहिल्यापासून काय काय वापरले ते एकदा सांगून द्या
त्याचा डोस वीस वीस झिरो तेरा सुरुवातीला, त्यानंतर अं, अं, हे आपला मिक्स मिल्क
सुरुवातीला. हम्म.
मिक्स बॅग एक होती.
बॅगी आणला होता त्याची.
हा,
बस याच्या व्यतिरिक्त काय नाही.
एवढे फक्त वीस वीस झिरो तेरा एकच एन पी के वापरलेले, दुसरं काय वापरलेलं नाही.
वीस वीस झिरो तेरा बस बस बस, दुसरं काय नाही.
ठीक आहे. आपण महालाभ हे खत वापरलाय, बरोबर आहे. मागच्या महिन्यात आपण महालाभ खत वापरण्याच्या अगोदर म्हणजे जवळपास एकोणीस नोव्हेंबरला आपण हळदीचा गड्डा काढून बघितला होता.
हो हो.
त्या गड्ड्यात आणि एकोणीस नोव्हेंबर नंतर तुम्ही महालाभ जे विद्राव्य खत आहे हे किती सोडला?
ए- एकरी पंचवीस किलो खत सोडला.
एकरी पंचवीस किलो सोडला.
पंचवीस किलो हो.
बरं, ते एकरी पंचवीस किलो खत गेल्यानंतर तुम्हाला काय फरक वाटायला? पहिले आपण गड्डा काढून बघितला ना आताच्या या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये?
कांडीची लांबी आणि कांडीची अं, जाडी दोन्ही वाढ.
हम्म दोन्ही वाढलं. एकदा गड्डा दाखवा बघा, पूर्ण साईज वाढली.
पहिल्या गड्ड्याच्या तीन पट असा दिसतोय.
पहिल्या गड्ड्याच्या पहिल्या गड्ड्याच्या तीन पट साईज वापरली.
तीन
इथून पुढे महालाभ किती वापरणार आहे तुम्ही?
आता पुन्हा तीन डोस देणार त्याचे, पंचवीस पंचवीस किलोचे तीन डोस, एकरी पंचवीस, हा एकरी पंच्याहत्तर किलो.
म्हणजे पंचवीस पंचवीस किलोचे, म्हणजे एकरी पंच्याहत्तर किलो. ठीक आहे, ठीक आहे. <clears throat> महालाबद्दल शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
अं, मा- वापरायलाच पाहिजे म्हणजे रिझल्ट बी खूप भारी आहे.
रिझल्टच्या बाबतीमध्ये सांगा.
अं, त्यानंतर अं, चांगला वाटला खास म्हणजे हळदीचा कलर पिवळा होता अगोदर, त्यानंतर हिरवीगार पडली, पुन्हा दुसरं वगैरे काही नाही समजा त्याला.
हळदीचा कलर आणि शेंगाची साईज देखील वाढली
शेंगाची साईज वाढली आणि शेंगाची अं, रुंदीसुद्धा
वाढली बरोबर. आणि जाडी वाढली. अंदाजे किती भरेल ते बरं? अंदाजे
अंदाजे हे एक किलो भर,
एक किलो सव्वा किलोपर्यंत.
सव्वा एक एक सव्वा किलो भर.
ठीक, धन्यवाद.